मित्रांनो, सकाळचे 7:30 वाजलेत. आत्ता आपण गणपतीचं दर्शन घेऊन, भैरवनाथाचं दर्शन घेऊन, काय बावधनमध्ये हालचाल चालली, बेंद्राची तयारी कुठपर्यंत आली आणि एका बैला शिंग करायचं चालू आहे, चाललो आहे आपण तिकडं. कुठं काय बैल कुठं बांधलेत?
तिकडं तिकडं.
सध्या डोरलेकरांचा हा खोंड, त्यांची शिंग करायची चालली आहेत, केली नाहीत अजून. पण बंडू चव्हाण अशा बघा शिंग किती जाड आहे.
बघितलं मी, लय शिंग मोठी आणि लय जाड. सोडा सोडी करू नका मी घ्यायला बैल. तुमच्या बैलाचे 20,000 एक पण नाही वाढले तर धंदा सोडून देईन मी.
बघा, अशा पद्धतीने त्यांचं काम अतिशय सुंदर चाललेलं आहे. आत्ता ते बावधनमध्ये मुक्कामाला आहेत बेंदूर होईसपर्यंत, त्यामुळं आता काय संपर्क कुणी करू नका, कारण काय बेंदूर झाल्याशिवाय त्यांना इथं मुक्कामीच राहिलेत.
किती शिंग निघाली याची. शिंग का आणणार त्याची नुसती.
अतिशय कसरत करायला लागली तुम्हाला.
लय लय कसरत आणि शिंग फार कसली होती, पाठीवर घाण निघती शेट.
होय.
शिंग न राहते आणि शिंग आकारमध्ये आणणार आहे बघा तुम्ही.
बघा आता असे जर ह्याची पण शिंग करायचं चाललेलं आहे, करायच्यात अजून म्हणजे. आता आपण चाललोय गावातली अपडेट घ्यायला, काय नक्की विषय झालाय.
आता ही शिंग तुम्ही पहिली बघायला पाहिजे फोटो काढून.
असं नाही का? टाळू पाडशील मला. हे जुन्या काळातील पेशवेकालीन वीस ईश म्हणतात आमच्या म्हणजे विष म्हणतात, विष स्टँडर्ड शब्द झाला. ईस पहिल्यापासून मराठी माणसं म्हणते ईस. चल की.
खाली माग पडेल का? मग खाली म्हैसीनं दोन गाळा काढले, त्याच्या मागं दिसना काय?
आता सध्या आपण बावधनच्या चावडीवर आहे. बेंद्राची तयारी कशा पद्धतीने झाली आणि काय काय निर्णय आता अंमलात आणलेत, तर आपण इथं युवा ग्रामस्थ आहेत, सरपंच आहेत, शेतकरी वर्ग आहे. तर ह्या वर्षी काय असं निर्बंध लावलेत काहीतरी फटाकड्याचे आम्हाला?
निर्बंध असं म्हणता येणार नाही, पण बावधनचा बेंदूर हा पारंपरिक पद्धतीनं फार मोठा असा प्रसिद्ध, वाई तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात प्रसिद्ध असा बेंदूर असतो. मोठी रकमेची मोठी अशी बैल झोपण्याची सांभाळण्याची परंपरा बावधन गावाला आहे. बगाडामुळं बावधनमध्ये बैलांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि बैलही अतिशय देखणी, सुंदर आणि मोठी आहे. पण अलीकडच्या काही वर्षात असं जाणवलं गेलं की फटाकड्याचं प्रमाण वाढत चाललं आणि फटाकडे वाजवल्यामुळं बैल, पाऊस असतो बेंद्रा दिवशी, बैलांची संख्या जास्त असल्यामुळं थोडस शेणाचंही प्रमाण असतं, घसरट होतं आणि त्यात बैलाला बुजवायसाठी काही मुलांच्याकडून फटाकडे वाजवले जातात आणि त्या फटाकड्यामुळे बैल पडण्याची घटना घडलेल्या आहेत. 2-4 बैलांना इजाही झाली. त्यामुळं आम्ही सर्व ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीनं निर्णय असा घेतला की ह्या वर्षीपासून बेंद्रामध्ये फटाकडं मुक्त असा बेंदूर करायचा, फटाकडे वाजवायचे नाहीत. आणि त्याला सगळ्या बावधनमधील बैलप्रेमींनी अतिशय चांगल्या पद्धतीने साथ दिली. त्याबद्दल सगळ्या बैल मालकांचं आणि बैलप्रेमींचं आभार आणि धन्यवाद.
तर आपण बैलप्रेमी महेश भोसले, राजू काका असतील, सुशील कदम असतील, पाटील इकडे असतील, पाहुणे आणि सचिन दाभाडे हे ते सांगणार आहेत आपल्याला ते ह्या वर्षी काय काय नियोजन केले आणि बेंद्राची तयारी कुठपर्यंत आली.
त्या वर्षी आम्ही बेंदूर म्हणजे सालाबाद प्रमाणे आमचा बेंदूर हा महाराष्ट्रीयन बेंदूर असतो. हा बेंदूर येत्या 19 तारखेला आहे. 19 तारखेला बेंदूर आहे आणि त्या बेंदराची तयारी आम्ही आता पूर्णपणे गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी, सगळ्यांनी म्हणजे चालू केलेली. बैलांना 6 महिन्यापूर्वी रतिबात वाढ, परत त्यांचे जोपासना या अशा पद्धतीने चालू केलेली आहे. गावानं आताच एक बैलांच्या हिताचा एक आकर्षक बैल, मोठे धिप्पाड बैल बघता यावे यासाठी फटाकडे बंदीचा निर्णय असा घेतलेला आहे. आणि गाव हा सकाळी 11 वाजता बेंदूर आमचा दाभाड्यांचा मानाचा बेंदूर पहिला निघाल्यानंतर पारंपरिक पद्धतीनं सगळी सर्व बेंदूर एक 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 असं निघत येतील.
सध्या आपण विक्रम तात्या पाटील यांच्याशी बातचीत करणार आहे, तर ते काय आपल्याला मार्गदर्शन करतात ते सांगणार आहेत. आता बेंदूर आला, ह्या वर्षीची काय तयारी, नियोजन काय आहे, काय नाही?
नमस्कार, मी विक्रम पिसाळ, बावधन. बावधनमध्ये आत्ता येणाऱ्या 19 तारखेला तसं बघितलं तर जागतिक दर्जाचा बेंदूर म्हणायला काहीच हरकत नाही आहे. अशा पद्धतीचा बेंदूर हा बावधनमध्ये बेंदूर सण बैलांचा साजरा होतो. कारण जागतिक दर्जाचा एवढ्यासाठी म्हणायचं की आज जर अख्ख्या भारतात किंवा कुठेही तुम्ही बघितलं तरी उंच मोठ्या मापाची देखणी आणि खिल्लार हे जास्तीत जास्त संख्या जर कुठं असेल तर फक्त बावधनमध्ये. भारतात तुम्ही इतर गावात जर गेला तर तुम्हाला 2, 4, 1 अशी बैलं भेटतील, पण बावधनमध्ये ही खिल्लार बैलं बावधनच्या बगाडाच्या शोकासाठी आणि लोकांच्या शोकानं व नादासाठी जवळजवळ ही बैलं शेकड्यात बैलं तुम्हाला बेंद्रा दिवशी पाहायला इथे मिळतील. तरी माझी सर्व सर्व तमाम नागरिकांना एक विनंती की तुम्ही एक वेळ अवश्य बावधनच्या बेंद्राला भेट द्यावी. 19 तारखेला जो होणारा बेंदूर आहे त्याला अवश्य सगळ्यांनी एकदा भेट द्यावी, कारण ती भेट दिल्यानंतर तुमचं निश्चितच मनाचं समाधान होईल. अशी जातीवंत खिल्लार बैल तुम्हाला इथं पाहण्यासाठी मिळेल.
आता सध्या आपण बेंद्राची कशी तयारी चालली आणि हार कशा पद्धतीनं बनवतात आणि ह्या वर्षी वेगळं काय हार येणार आहेत ते त्यांच्याशी आपण बोलू. तर यंदा काय वेगळं हार कसं काय बनवणार आहे काय?
हार वेगळे गुलाबाचे येणार.
हां.
गुलाबाचे येणार, गुलचेंडचे येणार, पाकळीचे येणार.
होय.
पाकळीचे बी येणार, सगळे येणार.
किती प्रकारचा हार बनवता?
मग 7-8 प्रकारचे.
होय. आणि किती साधारण एक किती हार विकलं जाते
हजार 700, 400, 200, 300.
साधारण किती वर्ष आलं इथं गावात धंदा करताय?
झाले की तरी 38 वर्ष आली.
38 वर्षे आली.
हो.
मग आता पहिलं साधारण किती हार विकायचा त्या काळात?
त्या काळात हारावी तरी अहो तरी हजार एक हार ऐकायचं की त्या
त्या काळात. मग आता वाढलं का ह्या बैलांना हार बेंद्र?
आता जरा बैल कमी झालेत ना जरा आता.
आता कमी झाली उलटी, म्हणजे पहिल्यापेक्षा कमी झाली.
हा, कमी झाल्यात बैल म्हणून जरा आता जरा म्हणजे हाय लेवलची हार जातात आता.
आता हार साधारण एक किती जर
हा, त्यावेळेला हार 100-150 रुपयाला असे जात होते. आता आता मोठे मोठे हार आता हजारापदरा जाते हार एक एक.
1000पर्यंत.
हो.
आता सर्वात एखादी मोठी अशी ऑर्डर आहे का की आता ह्या 2024 मधली बेंद्राची एखादी मोठी ऑर्डर?
आहे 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 की आता.
होय, कितीच आहे साधारण तो हार?
तरी आहे की तरी 5-1 हजारापत्र आहे.
हार एका बैलासाठी का सर्व?
हो. नाही नाही, दोन तीन बैलांची आहेत अशी.
होय, म्हणजे मोठी ऑर्डर आहे.
आहे.
तर त्यांचा मुलगा, त्याच्याशी आपण बोलणार आहे. तर तुझं आता काय शिक्षण काय झाले?
शिक्षण BBA चालू आहे आता.
होय, मग तरी हा व्यवसायात कसं काय वडिलांना हातभार लावतोस?
व्यवसाय हो, हातभार लावतो वडिलांना.
आता नवीन काय हार एखादा शिकलायस का असा लय भारी?
आहेत की शिकले भरपूर.
कुठला असा हार की जे आता नवीनमध्ये लेटेस्टमध्ये
म्हणजे पाकळीचे हार आहेत, गुलाबाचे हार आहेत, मोठे गाड्यांना हार लागतात ते हार आहेत.
बैलासाठी, आता बेंद्रासाठी नवीन असा काय प्रयोग करणार आहेस का?
बेंद्रासाठी आता हार आपले दाबून वगैरे असे गुलाबाचे, डच गुलाबाचे हार येतात मोठे.
हां हां, ते नवीन आता बैलांना तू ह्या वर्षी नवीन करणार आहे.
नवीन हा करणार.
हां.
तर ऑर्डर अशी एखादी आली का स्पेशल ऑर्डर की तुझी मित्र काय असतील?
स्पेशल आता आपल्याला आहे ऑर्डर आहे, फुलेनगरातनं ऑर्डर आहे एक मोठी.
हां, गावातली बावधनमधली एखादी?
बावधनमधल्या बी खूप ऑर्डर आहेत, ते फिक्स आहेत, दरवर्षी ते गिऱ्हाईक असतात, त्यांची ऑर्डर असतातच.
हां,
हार त्यांचे बनवूनच ठेवावे लागतात, ते घेऊन जातात. नामांकित बैल आहेत, नामांकित बैलांना नामांकित हार आहेत मोठे मोठे, ते घेऊन जातात माणसं.
म्हणजे सर्वसामान्य एखादा गरीबातला गरीब सर्वसाधारण किती हार नेतो एखादा सर्वसामान्य माणूस?
गुलाल.
आपल्याकडे 100 रुपयापासून 10,000 रुपयापर्यंत हार असतो.
होय, म्हणजे फक्त स्पेशल बैलांसाठी.
पाहिजे असा मोठा हार असतो तुम्हाला स्पेशलसाठी. स्पेशल तुम्ही ह्यो हार घेतला तर ह्यो हार 30 रुपयाला आहे, ह्यो हार घेतला तो हार ते 100 रुपयाला आहे, तिकडे
काय काय कसं कसं काय झाले?
हां,
हो, आलं आता आलं.
150 रुपयाला आहे. गुलाबाचे हार आहेत अजून आता बेंद्राला बनवायचे, 2-3 दिवसाला तुम्हाला चॅनलवर दिसतील, आम्ही दाखवू.
हो. कसे काय रे?
बरं मी काय म्हणतोय, ते गावानं ह्यावेळेस बेंद्राला फटाकडे वाजवायचं नाही सांगितलं, तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? ह्या वर्षी चांगलं आहे का बेकार आहे ते?
त्याला फटाकडे वाजवायचे नाही.
हां,
पण ते कसलं कुठलाच वाजवायचं नाही.
कुठलंच नाही वाजवायचं का? वाजवायचं नाही, इजा होती माणसांना वाजते.
नाही ते बरं का, मी जे फटाकडे जी माळा असते ना माळ, त्या गोष्टीला मानायला माळाला फक्त विरोध आहे, बाकी फटाकड्याला नाही विरोध आपला.
हां हां, बर, म्हणजे फक्त माळ वाजवली नाही पाहिजे ना, ठिणग्या उडते किंवा वाजते माणसांना त्याच्यामुळं.
हा हा, कारण ते काय होतं, माणसं बैल लय बुजतं आणि माणसाला पण पळताना एखादा जागा वगैरे उठतो, तर जे आगा आजूबाजूला न वाटणारे फटाकडे लावायला काय हरकत नाही, असं माझं स्पष्ट मत.
हां.
ही असं नवनवीन बेंद्राचं सामान आलेलं आहे. तर तुम्ही पाहताय बेंद्राला चांगल्या पद्धतीचं बहोरगाड्या असतील. हे नवीन आता हे असं बहोरगडी जागी लॉक आलेले आहे. आणि ह्या जुन्या काळातील पितळेच्या बहोरगाड्या अजून त्याला चांगली मागणी आहे. तर हे नवीन आता ह्या अशा बहोरगाड्या आल्या, गोंडे आहेत, फुगे आहेत, कलर आहेत, बऱ्यापैकी छान. ह्या वर्षी असं काय नवीन आलंय का असं काय? होय.
नवीनच येतं सगळं.
आता हे जुन्या काळातलं एक तोड्यासारखं आलंय हे.
तोडा लागतोच की, तोडा तोडा नाही तो. हा, हे पायातला वाळा म्हणायचा.
वाळा होय.
तोडा गळ्यात येतो.